सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कॉलेज तरुणीवर तिच्या पतीकडूनच कोयत्याने हल्ला,सांगली कॉलेज कॉर्नर जवळील घटना, हल्ला करणारा पती पसार. सांगलीत कॉलेज कॉर्नर भागात एका महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीने चाकू हल्ला केला. दोघांचा काही महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. यात युवतीच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीने केला हल्ला. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास सांगली कॉलेजजवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते. त्या दोघात काहीतरी वादावादी झाली आणि गाडीतून कोयता काढून तिला कोयत्याने वार केले. वार करत असताना तिने हात आडवा केला, हातावर वरमी घाव बसला. तेथील नागरिकांनी तिला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तिचे नाव प्रांजल काळे असून तिचे वय 19 आहे. हल्लेखोराचे नाव मात्र समजू शकले नाही.
सर, आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेलं आहे सर?
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
त्या घरगुती कारणातूनच आहे असं प्राथमिक आहे आणि काय
हा पती आणि पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित?
नाही, सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.